झालं का? समर्थांनी माझ्या कल्याणासाठी करुणाष्टक लिहिली, माझं कल्याण झालंय का? हे होण्यासाठी काय प्रयत्न झालाय? समर्थांसारख्या संतांनी आपलं आयुष्य खपवून दिलं, तुकोबांनी आपल्यासाठी आयुष्य देऊन दिलं, माऊलींनी, शंकराचार्यांनी आपल्याकरता आयुष्य खपवून टाकलं. माधवाश्रमी परिवारामध्ये आल्यानंतर परिवारासाठी आयुष्य खपवणाऱ्या संतांचा, अनेक संतांचे त्या ठिकाणी मी प्रत्यक्ष फोटो पाहिले. त्यांच्या ज्या प्रतिमा होत्या त्या प्रतिमामधूनच त्यांचं वैराग्य स्पष्ट दिसत होतं. ते एवढे वैराग्यवान होते की त्यांच्या वैराग्याचं एक एक वर्णन ज्या वेळेला मला त्या ठिकाणी सांगितलं जात होतं त्यावेळेला असं वाटलं की स्वतःसाठी यांना काहीच नको आहे आणि आपल्याला सगळं मिळावं म्हणून हे स्वतःच सगळं कुर्बान करतात आहे. अशा महान विभूतींच्या विचारांनी सुद्धा माझं अंतःकरण वैराग्य संपन्न होतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून वारंवार अशा ठिकाणी नतमस्तक व्हावं आणि पुन्हा पुन्हा त्रिवार वंदन करावं. आपल्या करुणेपोटी त्यांनी ही अष्टक लिहिली आहे आणि म्हणून तापलो रामराया. <clears throat> काय गोड शब्द आहे हो रामराया. काय कणव आलेली आहे, काय त्रासाने होरपळले. आम्हाला एवढा प्रपंचाचा त्रास होतो पण आम्ही होरपळलो नाही हो. लोखंड असतं, तापतं, वाकवलं तर वाकतं, पुन्हा जसं राहिलं तसंच राहतं, पुन्हा तापवलं तर पुन्हा तापतं. पण आपण या तप्ततेमधून सुटलं पाहिजे असं त्या लोखंडाला कधी वाटत नाही. पण ते जड अचेतन आहे म्हणून त्याला वाटत नाही. आम्हाला वाटलं पाहिजे की नाही? प्राण्यांना वाटत नाही, त्यांच्याजवळ ती बुद्धी नाही म्हणून वाटत नाही. आम्हाला वाटलं पाहिजे की नाही? आणि पुन्हा सांगतो, कुणाला वाटो अथवा न वाटो, मराठी प्रांतातल्या माणसाला वाटलंच पाहिजे. कारण समर्थांनी मराठीतून लिहिलेलं वाङ्मय आहे, माऊलींनी मराठीतून ज्ञानेश्वरी लिहिली आहे, नाथ महाराजांनी मराठीतून नाथ भागवत लिहिलेलं आहे, तुकोबांनी मराठीतून तुकोबांची गाथा लिहिली. एवढं मोठं अद्वैत वाङ्मय, शंकराचार्य प्रणित वाङ्मय मराठी भाषेत उपलब्ध असताना प्रत्येक मराठी माणूस या त्रासातून सुटलाच पाहिजे. पाण्याच्या काठाशी आहे आणि तहानेने मेला, दुर्दैवाची गोष्ट होईल. आणि म्हणून मराठी भाषेमध्ये जन्मल्यानंतर, मराठी भाषा जन्मलो नसेल पण कळायला लागल्यानंतर जर मराठी वाङ्मयाचा आम्ही अभ्यास केला नसेल आणि आमचा उद्धार आम्ही करून घेतला नसेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काही नाही की अन्न सोबत आहे आणि भुकेनी तडफडून मरतो आहे. आपलं असं होऊ नये म्हणून समर्थांनी करुणा आणि भगवंत करुणा भगवंताला विनंती केली आहे. समर्थांनी विनंती केल्यानंतर आपलं कल्याण होणार नाही असं शक्य नाही, पण आम्हाला कल्याण सम्मुख व्हावं लागेल. पावसाने बरसणं सुरू केल्यानंतर आम्ही ओलं होणार नाही असं शक्यच नाही, पण आमचा रेनकोट आम्हाला काढून ठेवावा लागेल. आणि या रेनकोटाचं नाव आहे अज्ञान. या रेनकोटाचं नाव आहे अविद्या. जग सत्य आहे असं वाटणं अज्ञान आहे आणि देह सत्य आहे असं वाटणं अविद्या आहे. अविद्या आणि अज्ञानाचा जर रेनकोट काढून टाकला तर आम्ही आत्मसुखामध्ये चिंब चिंब भिजून जाऊ, संपूर्णपणे ओथंबून भिजू. त्यानंतर मात्र आम्हाला चिंता करण्याचं कारण राहणार नाही. आणि म्हणून तापलो रामराया. ताप शब्दाचा अर्थ तप्त होणे असा आहे. जो तापत्रय पोळला, संत संगे निवाला, आर्तभूत तोषला, पदार्थ जेवी. आम्ही सगळे तापत्रयाने पोळलेलो आहोत, पण संत संघामध्ये निवलो नाही. नुसत्या तापत्रयातल्या पोळून काम होत नाही. धारावीची गरीब वस्ती तापत्रयाने रोजच पोळली आहे. मोठी दारिद्र्याची वस्ती जगाच्या पाठीवर कुठेही नाही एवढी धारावीमध्ये. पण तरीही आर्तभूत तोषला झालाय का हो? त्यांचं परिपूर्ण समाधान झालंय का हो? नाही झालं. एवढं पोळल्यानंतरही नाही झालं का? संत संगे निवाला नाही झाला. जो तापत्रय पोळला, संत संगे निवाला आणि तसं झालं तर मग आर्तभूत तोषला पदार्थ जेवी. म्हणजे सगळ्याच परम भाग्याची लक्षणं काय असेल तर मध्ये निवणं, शांत होणं. निवणं कशाला म्हणतात? निवणं कळतं का? आतमध्ये वृत्तीचा डांगोरा, आतमध्ये वृत्ती पिटाळल्या न जाणं याला निवणं असं म्हणतात. लक्षात घ्या, आतमध्ये वृत्तीच उठत नाही आहे. पुन्हा सांगतो, आगडबीची काडी पेट्रोल पंपाजवळ नेली, पेट्रोल पंपाला लावायच्या आधीच भडका उडाला. आगडबीची काडी लाकडाजवळ नेली, लाकडाला स्पर्श झाल्यानंतर भडका उडाला. आगडबीची काडी पाण्यापाशी गेली, पाणी किंचित गरम झालं पण काडी पूर्णपणे विझून गेली. गरम झालेलं पाणी तत्काळ पुन्हा थंड झालं, याला निवणं असं म्हणतात. गरम पाणी कितीही गरम हो, ते बॉइलिंग पॉइंट पर्यंत जरी गरम केलं आणि त्यानंतर आस जर थांबवली, ते पुन्हा आपल्या थंड स्वरूपालाच येतं. निवणे. जीव निवला पाहिजे आणि जीव जर निवायचा असेल तर संतांच्या संघाची गरज आहे. तापाचं आम्हाला वर्णन माहिती आहे. संस्कृतात श्लोक आहे आणि हे तिन्ही श्लोक समर्थांनी दिलेले आहेत. देहेंद्रिय प्राणेन सुखम दुःखम च प्राप्यते इमम आध्यात्मिकम तापम जायते दुःखम देहिनाम. सर्वभूतेन संयोगात सुखम दुःखम च जायते द्वितीय ताप संतापा सत्यम चैवादि भौतिका शुभाशुभेन कर्मणा देहांते यमयातना स्वर्ग नरकादि भोक्तव्यादिदम चैवाधि दैविकम. असे तीन ताप आहेत. एकाला म्हणतात आध्यात्मिक ताप, दुसऱ्याला म्हणतात आधिभौतिक ताप आणि तिसऱ्याला म्हणतात आधिदैविक ताप. थोडक्यात या तापाबद्दल सांगतो. पुढला रविवार एकवीस तारखेचा आहे, त्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आदरणीय श्री गजाननजी पाठक त्या दिवशी घेतील आणि मी त्यावेळेला माझ्या सद्गुरूंकडे कोल्हापूरला असणार आहे, मुरगुडला. दोन दिवस आधी आणि नंतर मी ट्रेनमध्येच आहे, त्यामुळे तापाचं सुतोवाच या ठिकाणी मी करून देतो आहे.
देह, इंद्रिय आणि प्राण यांच्यामुळे जेव्हा सुख आणि दुःख होतं त्याला आध्यात्मिक ताप असं म्हणतात. अध्यात्म म्हणजे शरीर आणि शरीराला होणारा ताप म्हणजे आध्यात्मिक ताप. अधि अधिक आत्मा बरोबर अध्यात्मा. आता आत्मा म्हणजे आत्मा आणि अध्यात्म म्हणजे शरीर. या तापाची शरीरामध्ये निर्मिती होते, ज्याला आपण आजार म्हणूया. मग आता इंद्रियांना, प्राणाला झालेले दुःख आणि मनाला झालेले दुःख हे सगळे आध्यात्मिक तापामध्ये येऊन मोडतात. आध्यात्मिक तापाची लक्षणं आहेत. मग त्याला उष्णता म्हणा, तहान म्हणा, भूक म्हणा, झोप म्हणा, दिशा म्हणा, दुर्दशा म्हणा. माझी ही झोपायची वेळ असते, गजानन रावांना ठाऊक आहे, प्रशांतजींना ठाऊक आहे. पण मी ठरवलं की माधवाश्रमी परिवाराकरता आपल्याला रोज दहा वाजेपर्यंत जागण्याची सवयच करायची, कारण मी आश्रमामध्ये हो म्हणून आलो आहे. त्या दिवसापासून झोप आली तरी दहा वाजेपर्यंत झोपत नाही आणि हा प्रयत्न करतो की दहा पर्यंत जागं राहायचं. पहाटे उठायला थोडीशी अडचण जाते, पण मी तो सराव करून घेतलाय. आपल्या आश्रमात आल्यानंतर आपले शब्द वापरतोय, तुमचा आणि माझा वेगळा आश्रम नाही, तुमचे आणि माझे वेगळे गुरु नाहीत. गुरु उपाधीने भिन्न असतात पण स्वरूपाने एक असतात. साधू दिसती वेगळाले परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. आणि गुरु परतरम नास्ती तत्वम सत्यम ज्ञानने. गुरुगीता न गुरोरधिकम तत्वम. गुरु गुरूंमध्ये भेद करू नका. गुरु गुरु दोन नसतात. असो, शरीराला होणारा जोही त्रास आहे तो त्रास हा आध्यात्मिक तापामध्ये मोडतो. मग आता त्याला दम लागो की त्याला कफ हो, त्याला त्रास हो की त्याला कोरोना हो. समर्थांनी त्यांच्या काळाचे आजार दिले, आपण आपल्या काळाचा आजार सांगू या कोरोना. आपण आपल्या काळाचे आजार सांगू, ब्रेन इटिंग अमिबा. आपण आपल्या काळाचे आजार सांगूया आणि आपल्या काळाचे आजार हे आध्यात्मिक तापामध्येच मोडतात.
अँझायटी, नर्व्होसिस, पॅनिक होणे आपल्या आजार आहे. ब्लड प्रेशर वाढणे, डायबिटीस होणे, हे सगळे आध्यात्मिक तापामध्ये मोडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी आम्हाला जर लक्षात आल्या की हा ताप शरीराचा आहे, माझा नाही. कोणाचा आहे हा ताप? शरीराचा ताप आहे, माझा ताप नाही आहो. जर लक्षात आलं की होणारं भांडण शेजाऱ्याच्या घरात आहे, माझ्या घरात नाही, रिलॅक्स होतो की नाही आपण? तसं ताप शेजाऱ्याला म्हणजे शरीराला होतोय, मला होत नाही. म्हातारपणात येणाऱ्या अडचणी, परावलंबित्व, अक्षम, दुर्बलता, देह सदा सर्वदा क्षीण होणे, व्याधी, वंचना, तळमळ, नाना चिंतेची काळजी. समर्थ म्हणतात सांगता सरेना अमुप दुःख सागर. कसा आहे हो आध्यात्मिक ताप? दुःख सागर आहे. आता आधिभौतिक ताप, हे तिन्ही ताप थोडक्यात सांगणार आहे, म्हणजे पुढच्या वेळी गजानन रावांना सांगायचं असेल तर ते सविस्तर पण घेऊ शकतात, बाकी आम्ही सांभाळून घेणार. त्यांचं जिथवर झालं त्याच्या पुढचं वेळ करू आणि सगळे चिंतनपर मुद्दे घेऊन करू. दुसऱ्यामुळे होणारा जो ताप त्याला आधी भौतिक ताप असतो. ताप कोणामुळे झालाय? दुसऱ्यामुळे झालाय. माझी काही चुकी नाही आहे. जबरदस्तीने धर्मांतर करायला लावणे, जबरदस्तीचं धर्मांतर समर्थांनी उदाहरण आहे. अनेक ताप असे असतात आपल्याला की जे दुसऱ्यांकडून होत आणि मग आपण वैताग, आपल्याला वाटतं की माझी तर काही चूक नाही, माझी काही चूक नसताना त्याच्या चुकीमुळे मी का भोगू? पण भोगावंच लागतं. साधी गोष्ट आहे. करतो म्यूट.
झालं बंद. साधी गोष्ट असते. करतो कोण आणि भोगतो कोण असं आपल्याला वाटतं, पण प्रारब्ध तसं नसतं. प्रारब्ध ज्याचं त्यालाच भोगावं लागतं, पण करणारा दुसरा असतो आणि त्याचं त्यांनी मागच्या जन्मी त्रास दिला असतो म्हणून तो या जन्मी त्याला त्रास देत असतो. म्हणजे आई कमाई माझीच त्या तापाची, त्या तापातून मग संताप निर्माण, काहीच कारण नसतं. विधान परिषदेवर लोक निवडून द्यायचे, मुख्यमंत्र्यांनी यादी दिली राज्यपालाला, राज्यपालांनी दहा महिने त्या यादीत काहीच नाही केलं. म्हणजे निवडून देण्याच्या लोकांचं नाव अनाऊन्सच केलं नसल्यामुळे ते लोक विधान परिषदेवर निवडून जाऊ शकले नाही. राज्यपालांनी यादीच नाही दिली, पुढे पाठवलीच नाही राज्यपालांनी यादी. आली की नाही मुश्किल? इकडे संपूर्ण मेजॉरिटी कडून पास झाल्यानंतर लटकलं काम. आपल्या काळातले आधिभौतिक ताप बघा, समर्थांच्या काळातले आधिभौतिक ताप आपण पाहिले तर विहिरींना कठडे नाही, शेणाच्या ढिगाऱ्यामध्ये माणूस फसला. आज आपण म्हणू की असे आपल्याला तापच नाही ना हो. सतत धारेवर धरणारे लोक आपल्याकडे आहेत बरं का अजून, तेव्हाही होते. थोडं चुकलं तरीही त्याची पेनल्टी आता शाळेत करता येत नाही बरं का. तो आधी भौतिक ताप शाळेतलाही नष्ट झाला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मारू नये, रागावू पण नये आणि काही म्हणू पण नये. आता विद्यार्थ्यांनीच म्हणावं शिक्षकांना. आधी भौतिक ताप, पूर्वी सासूपासून सुनेला ताप होत होते, त्याला आधी भौतिक ताप असं म्हणत असत. आता सुनेपासून सासूला जो होतो त्याला आधी भौतिक ताप असंच म्हणतात. कुणीकडून कुणीकडे होतोय याला महत्व नाही आहे, होतोय याला महत्व आहे. कर्कश डीजे लावल्या जातो. योगी आदित्यनाथांनी आजच डिक्लेअर केलेला आहे, की आता होणाऱ्या मोहरम मध्ये ताबूत वगैरे जे निघतात त्याची मोठी उंची असेल तर तुम्हाला ते लहान करावे लागतील. रस्त्यावरची झाडं तोडणार नाही ताबूतांकर, इलेक्ट्रिकच्या वायर बाजूला करणार नाही. डीजे मोठ्याने असतील तर कारवाई तिथल्या तिथे करून आम्ही थांबवते. योगी आदित्यनाथांनी पाच मोठे नियम केले आहेत आता आत्ता केले आहेत, त्याचं कडक पालन होणार. आणि त्यांनी हेही सांगितलं की पहिले मी माझ्या गोरक्षनाथ मंदिरावरून लाऊडस्पीकर खाली घेतो आणि त्यांचा आवाज एवढा कमी करेन, मग बाकीच्यांना सांगेन की तुम्ही पण कमी करा. पण त्यानंतर दुसऱ्याचे राहिले तर मी खपवून घेणार नाही, आधी मी स्वतः पाळणार. आजार बरे होण्यासाठी कडू कडू खराब आधिभौतिक ताप आहे. पण आताही किमो घेणाऱ्याची हालत कशी असते हो? जहाल औषध आहे की नाही? नंतर रेडिओ घेणाऱ्याची म्हणजे रेज घेणाऱ्याची हालत कशी असते हो? जहाल औषध आहे की नाही? ज्याची सर्जरी होते त्याच्या शरीराला जेव्हा चिरे पडतात आणि कापले जातं त्यावेळेला त्याच्या वेदना कशा असतात हो? जहाल अतिवेदनादायी त्रास आहे की नाही? अमरनाथ सारख्या यात्रेला जात असताना भगवंताचा चिंतनाचा विचार करत असताना आजूबाजूनी आतंकवाद्यांनी यायचं आणि गोळ्यांनी उडवून टाकायचं, आधी भौतिक ताप आहे. सिग्नल पाळलं नाही म्हणून पोलिसांनी पावती न फाडता पैसे घेणं आधिभौतिक ताप आहे. असे अनेक प्रकारचे आधिभौतिक ताप आहेत. पूर्वीच्या काळी आधिभौतिक तापाचे प्रकार वेगळे होते. साप चावणे, ठेचकाळणे, झाडपाला खाताना तो विषारी झाडपाला किंवा विषारी फळ असणे, अशा प्रकारचे होते. पण आता एक्सप्रेस वे, हायवे वरून अतिवेगात गाडी जाऊन त्या गाड्यांच्या टक्कर होणे, निवडणुकींच्या काळात प्रचार करत असताना शार्प शूटर कडून हमला करून त्याला तिथे मारून टाकण्याचा प्रयत्न करणे. आज डोनाल्ड ट्रम्पवर हा हल्ला झाला, अमेरिकेचा माजी राष्ट्राध्यक्ष. याला आधी भौतिक ताप असं म्हणतात. असो, थोडक्यात मनासारखा संसार नसणे आधिभौतिक तापाचं लक्षण. कुरूप स्त्री असणे आधिभौतिक तापाचं लक्षण. कर्कश स्त्री असणे आधिभौतिक तापाचं लक्षण आहे. मूर्ख पुत्र असणे आधिभौतिक तापाचं लक्षण. कमी पर्सेंटेजचा पुत्र असणे आधिभौतिक तापाचं लक्षण आहे. इकडे सगळं नव्याण्णव, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव वर गणित चालत आहे आणि इकडे महाशय सदतीस टक्क्यांनी पास झाले आहेत. कोणत्याच महाविद्यालयात अप्लिकेशन द्यायला गेलं तर नाही म्हणतात, आधिभौतिक ताप. त्या फॉर्म बरोबर वडिलांना विशिष्ट पद्धतीने जॅक लागावा लागतो आणि मग ऍडमिशन मिळते, आधिभौतिक ताप. असे अनेक आधिभौतिक तापाचे उदाहरण आणि आधिदैविक ताप सुद्धा. वीज पडणे, भूकंप होणे, पुरात वाहून जाणे, विहिरीचं पाणी आटून जाणे, पाण्यासाठी अत्यंत दुष्काळाला सामोरे जाणे, शत्रूच्या ताब्यात सापडणे. काश्मीर किती वर्षांपासून होरपळतो आहे. हे सगळे आधी दैविक ताप आहेत. सर्व वर्षांपेक्षा या वर्षी गरमी जास्त झाली, आधिभौतिक ताप. असे आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक या तीनही तापाने अनुदिनी अनुतापो तापलो रामराया.
एवढी एक ओळ आज आपली झालेली आहे. त्यानंतर पुढच्या रविवारी आपल्याच परिवारातले श्री गजाननराव पाठक हे घेणार आहेत. मला प्रशांतराव कुंटेंनी सुद्धा अभ्यास करीन असं वचन दिलं आहे आणि सौ कुंटे सुद्धा प्रयत्न करून ऑनलाईन आपल्या बरोबर बोलू शकतील असा मला विश्वास आहे. आम्हाला गुरुपौर्णिमेला जायचं आहे. मध्ये सज्जनगडावर माझे प्रवचन आहे. सर्व आचार्यांना त्या ठिकाणी करता बोलवणं आलेलं आहे. पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट या सगळ्या काळांमध्ये गजाननराव पाठक आहेत, सौ कुंटे आहेत, प्रशांतराव कुंटे आहेत, यांनी या गॅप्स भरून काढाव्यात आणि आपला माधवाश्रमी परिवार सक्षम व्हावा. जरूर नवीन लोकांना बोलवावं, पण न आल्यास आपला खंड पडणार नाही, उत्तम रीतीने तो चालेल. यासाठी श्री आणि सौ कुंटे आणि श्री पाठक प्रयत्नशील राहतील एवढी मला आशा आहे. आणि या आशेच्या खात्रीने मी त्यांच्यावर पुढचा रविवार सोपवतो आहे. त्या तिघांपैकी कोणीही पुढल्या रविवारी यावं आणि आपला क्रम न मोडता चालावा. सद्गुरूंच्या कृपेने हे सगळं जमेल अशी मी विनंती करतो. आज जी लिंक दिली तीच लिंक तुम्हाला पुढच्या गुरुवारपर्यंत, पुढच्या रविवारी कामी येईल एवढं मी तुम्हाला सांगून ठेवतो. राम कृष्ण हरी.
रामकृष्ण.
दादा नमस्कार.
राम.
रामकृष्ण.
आज.
मी प्रवासात.